महाराष्ट्रातल्या पराभवावरती भाजपचं दिल्लीत मंथन सुरू आहे. अमित शहा, जे पी नड्डा यांच्या नेतृत्वात दिल्लीत भाजपची बैठक होतीये. devendra fadanvis, pankaja munde, vinod tavade या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. भाजपच्या मुख्यालयामध्ये ही बैठक सुरू आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या नेतृत्वात एनडीएचं सरकार केंद्रात आलं खरं, मात्र तरी सुद्धा संपूर्ण बहुमत मिळवण्यात भाजप पक्ष कमी पडला होता आणि त्यामुळेच या कमतरतेवरती, या पराभवावरती आता मंथन सुरू आहे. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी.
राजधानी दिल्लीतील हे भाजपचं कार्यालय आहे आणि या भाजपच्या कार्यालयामध्ये बैठकीला जी आहे ती आता सुरुवात झालेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्याचबरोबर भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव यांच्यासह संघटन प्रमुख म्हणून काम करणारे नेते जे आहेत ते या बैठकीसाठी उपस्थित आहे. शिवप्रकाश, त्यानंतर जर पाहिलं तर पियुष गोयल आणि महाराष्ट्रातून आलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, त्यानंतर मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार, pankaja munde, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील हे नेते जे आहेत या बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि बैठकीला काही मिनिटांपूर्वी सुरुवात झालेली आहे. खास करून बैठकीमध्ये महाराष्ट्रामध्ये झालेला पराभव आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची जी माहिती सुरुवातीला येत आहे, तीनही पक्षांना सोबत घेऊनच विधानसभा निवडणुका लढायच्या आहेत हे भाजपच्या नेत्यांनी शीर्षस्थ नेतृत्वांना सांगित सांगणार असल्याचं समजतंय. आणि निवडणुका लढताना तीनही पक्षांचा समन्वय असावा म्हणून एक केंद्रीय समन्वय समिती स्थापन करण्यात येणार आहे आणि या समन्वय समितीमध्ये कशा पद्धतीने समन्वय साधता येईल आणि उमेदवार देण्यापासून तर निवडणुकीमध्ये जाहिरात कॅम्पेन, जाहिराती यासह तीनही पक्षांमध्ये समतोल राहावा, समन्वय असावा या संदर्भात निर्णय घेण्यात येणार आहे.
हम्म
आजच्या बैठकीत जर कारणं द्यायची ठरली तर मारा मराठवाड्यामध्ये मराठा समाज नाराज आहे, तिकडे जर पाहिलं तर विदर्भामध्ये कुणबी समाज नाराज आहे, पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं तर धनगर समाज नाराज आहे, मुस्लिम समाज नाराज आहे, खास करून दलित समाज नाराज आहे.
हो
तर मोठ्या प्रमाणात विश्लेषण करताना एक समाजाच्या जातीने ह्या विश्लेषण होणार आहे.
हम्म
त्यानंतर विविध घटकांचा देखील प्रश्नांचा यावेळी विचार केला जाईल, खास करून शेतकऱ्यांचा.
हम्म
उत्तर महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक शेतकरी नाराज आहे, विदर्भामध्ये धान उत्पादक असो, कापूस उत्पादक असो, सोयाबीन उत्पादक असो, हा शेतकरी नाराज आहे.
हो खरंय
तर शेतकऱ्यांची नाराजी आहे विविध समाजामध्ये.
अगदी. आणि या सगळ्या मुद्द्यांवरती सखोल मंथन आज दिल्लीमध्ये होईल या शंका नाही. शिवाजी, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.